मिळते का
हाय नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार
देवबापाच्या पाया पडल्यावर पडली कडे काय आनंद झालाय काय तुम्हाला लय?
कशाचा?
माझी आयडी बंद पडली म्हणून?
बया आम्ही असं म्हणलं का आम्हाला आज आनंद झालाय की बोकडाच आम्ही मटण खाल्लंय म्हणून.
होय का?
हम्म. कारण का लय दिवसात न खाल्लंय.
बरं आता व्हिडिओ करायचं कारण काय तुमचं?
मग आमचं कारण असं आहे की राधाताईची आय डी बंद पडली त्यांना फक्त सपोर्ट करा. एवढंच कारण आहे.
नवीन आयडी खोलली मम्मीची त्याला सपोर्ट करा नवीन आयडीचं नाव पण आहे राधा भालेराव फक्त डीपी वेगळा आहे बाकीचं सगळं सेम आहे ते आता त्याच्यावर व्हिडिओ टाकायला लागली तिकडे जाऊन तुम्ही मम्मीला सबस्क्राईब करा ह्या नवीन आयडीला पण मागच्या आयडीला दिलं तर तसाच सपोर्ट करा.
हम्म. हम्म. हा.
आणि आय डी माझी कुठं दिलेली आहे?
कमेंट बॉक्समध्ये खाली लिंक दिले त्याच्यावर टच करून तुम्हाला आय डी भेटेल.
हा. तर नक्कीच जाऊन तिथं सपोर्ट करा जसा मला केलाय का नाही तसं राधाताईला बी करा. कारण का दो त्यांच्या दोन्ही बी आयडिया सनी भालेराव म्हणून ती बी अं, बंद पडली आणि राधा भालेराव म्हणून बी ती बी बंद पडली
म्हणजे मला व्हिडिओ अपलोड करायला येणार तर तिथं. तशी चालू आहे ती दिसती सगळ्यांना.
हम्म.
फक्त मला व्हिडिओ सोडायला येणार आता किती दिवस झालं?
हम्म. आता ती राधा भालेराव तर दहा दिवस झालं बघा. आणि सनी भालेराव हम्म.
सात दिवस पूर्ण झालं उद्या आठ दिवस होते ते.
हम्म. आणि सनी भालेरावला तर ती दोन दिवस झालं. त्याच्यामुळे त्यांनी नवीन आता आय डी खोलली आहे. आणि आजच खोलली. तर न्या- तिथं जाऊन हे करा त्यांना.
सपोर्ट करा
सपोर्ट करा.
जुन्या आयडीला कसं केलेला तसंच ह्या नवीन आयडीला पण सपोर्ट करा
हम्म. मला कसं दहा दिवसातच झालं का नाही माझं काय म्हणते ते एक के एक के झाले का नाही?
एक
वन के
वन के. मी काय नवीन आहे असल्यामुळे मला काय एवढं काय बोला येत नाही. तसं त्यांना बी तसंच करा. तुमच्या तुम्हाला तर त्यांचा व्हिडिओ बघू ते वाटलं वाटत असला तर.
बघ काय म्हणते.
तर ती बघा आयडिया आणि तिला सपोर्ट करा. सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा.
मला तर वाटतंय कावीला ही स्वातीला तायडीला आणि छकुलीला आनंदच झालाय माझ्या आयडिया बंद आहे त्या म्हणून.
अगं नवीन आयडी खोलली म्हणून मला आनंद झाला नवीन आयडी खोलली हे ही कसं जुन्या आयडीला कसं सपोर्ट केलता ना तसं ह्या ह्या आयडीला पण करतात बघ.
का? तुम्हाला असा
मी ह्यांना म्हणलं की माझ्या आयडीला सपोर्ट करायला सांग.
हम्म.
स्वाती म्हणलं माझ्या आयडी दोन्ही बंद पडलेल्या आहे त्या. अं, न- काय नसल्यासारखं वाटायला लागलंय म्हणलं.
त्यांना कर्म नाही हो.
कर्म नाही म्हणलं मला. आता रडून तर काय होणार आहे? काहीच नाही होणार. तर नुसतं दातच चिचकतात. ह्यांना मी एक तास सांगितलं होतं.
रडू का मग मम्मीची आयडी बंद पडली आहे. असं रडू का
मम्मी मला पाच रुपये दे ग. इकडं काय? मम्मी मला शेंडल आण ग. मम्मी माझी वही संपली. कुठे गेला सन्या?
गेलं.
मला गायड आणा. मम्मी काय कामाला जाते?
आणि इकडं असतंय की काकू मला बॅलन्स टाक ग.
खवा.
नेट संपलंय.
हे
स्वाती असते. स्वाध्याय लिहायचं आहे स्वातीचं कशासाठी असतंय? स्वाती कशासाठी नीट टाकायला होते
या की इकडं.
अं, ताई या की इकडं ताई या की इकडं.
नाही तर ते ताई या की इकडं.
हां हे तालुके हॉटस्पॉट द्यावत आहे.
ताई या की इकडे हे आण. हो ताई हॉटस्पॉट द्या की थोडं.
आता काय आम्हाला काय तुमच्यासारखा मोबाईल आहे मोठा? म्हणून ना त्यात बॅलन्स आता दीड जीबी टाकतोय आम्ही तर साडेतीनशे टाकतोय पण ते नेमकं काय माहिती? अं, थोडं बघितलं का झालं संपलं. मग त्यासाठी वन मग ह्यांना सध्या लिहायचं असतं ह्यांना सध्या ते गायड नाही ते त्याला गायडाला पैसे लय लागतात.
मग त्यासाठी पैशासाठी मग मी पैसे मी कामाला जाते का?
हम्म. नाही.
नाही. आपल्या भाळवणीत काम आहेत का? तुम्ही इकडं कशासाठी आलाय?
कामासाठी.
कामासाठी.
कामासाठी आलाय.
हम्म.
मग आपल्या गावात आता मी तर काय सण्याची शाळा ही तीच घरदार सोडून तर इकडं तिकडं हिंडू शकते का?
नाही.
बरं घर सोडायला बी येईन कामाधंद्यासाठी पण पोराची शाळा?
हम्म. नाही.
म्हणून मी तिथं आहे. मी जाते का कामाला? नाही.
नाही.
मला दोन पैसे कुठून येतात?
ह्याच्यातनं मोबाईल मधनच.
व्हिडिओमधनं. आणि आता त्याच आयड्या बंद पडल्यात.
हम्म.
मग आता नवीन तर खोलावं लागलच.
हम्म.
नक्कीच.
मग नवीन आय डी खोलायचे म्हणल्यावर मला सपोर्ट कुणी केला पाहिजे?
आम्ही त्यांनी.
सगळ्यांना केला पाहिजे का नाही?
मग.
मग दात काही चकताय.
पण आम्हाला हसाय आलं हो.
हा माझी आयडी बंद पडली म्हणून.
बया आता तुम्ही लोकांचं चांगलं करत असल्या हम्म?
मग आता घेतलं ना व्हिडिओ मध्ये मी आता येऊन बघितलेलं.
आ घेतलंय की. तू तिथं नव्हते म्हणून मी इकडे फिरवला मोबाईल.
तर त्याला असं ते चपल्या बिपल्या काय शर्ट बिर्ट.
हा आणि त्या दाद्याचं काको मला पॅन्ट घे ग. मला शर्ट आण ग. अर दाद्या.
हो काकूने टोपी मला अगं मम्मी त्यांनी दोघांनी घरात जाऊन पापड तळून आले.
आणि सऱ्याचं मला वहीर नाही. आणि पापड तळून आला का?
बंद केला गॅस बंद केला का?
आहा.
मग?
खाली होत पापड. आम्ही घेतला आणि खाल्ला.
मग विचारत असतं कुणी तळल्यात का लगेच घेऊन गेलं ते काय ह्यांना
तळलेलं.
आता कळालं मला कुणी तळल्यात का?
नाही मी चालले लगेच जाऊन वासा वासा येऊन खातो या वसाळा कुठला
तळल्या. मला वाटलं सण्यानेच केलं नाही का त्यांनी घरात पण एकदा केलेला धुरुळा सगळा.
तर ही बघा थांबा. ही बघा आमची भालेराव फॅमिली
इकडे एक मेंबर आहे.
आला का एक सण
सणू दे हम्म.
हम्म.
ले, हो.
एकच कलर कलर गेला तर पैसे परत. का?
नाही नाही
मी सण्या तर गोर आहे का?
हम्म.
होय का नाही?
फक्त आपल्याला कोणी तळ्या ह्या तळ्या येत नाही मग कुठं
गॅस बंद केला का बघून याचा पडदेस ना
आम्हीच तर होत ग.
आम्ही तळ्या
हम्म. तर यांना असं लागतं चटक्याचं काय.
ब- बाकीचं सगळं जाऊ द्या मम्मीच्या नविन आयडीला सपोर्ट करा ती आयडी शेअर करा त्याला लाईक फॉलो कमेंट सगळं करा.
हा हम्म
जसं जुन्या आयडीला सपोर्ट केलता ना मम्मीच्या तसंच ह्या पण आयडीला करा.
खाली पडलेलं
सगळ्यात जास्त माझ्या छोकलीला काळजी आहे.
हा.
खाल्लं की मी बी.
मलाच काळजी असणार ना.
कारण का छकुल्याला सगळं लागतंय व.
नाही व मा- माझ्या मम्मीची माया येते म्हणून.
हम्म.
करा बर का मम्मीच्या आयडीला सगळं तेवढं.
तर नक्कीच सपोर्ट करा.
कमेंट बॉक्समध्ये मी का नाही स्वतःच्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये माझ्या व्हिडिओची लिंक देणार आहे. तर चला लाईक करा.
लाईक करा सबस्क्राईब करा आणि कमेंट करा
लाईक करा शेअर करा
कमेंट करा शेअर करा आणि सबस्क्राईब
करा.
करा.
Bye bye.
मनापासून करा म्हणावं.
हो
मनापासून करा तुम्हाला
आणि चांगल्याच
मनापासून सपोर्ट
हात जोडतो आम्ही.
चांगल्याच लोकांना सपोर्ट करा.
आणि चांगल्याच लोकांनी सपोर्ट करा.
चांगल्याच लोकांना सपोर्ट करा
जसं मला करताय का ना तसं राधाताईला बी करा. कारण का त्यांच्यामुळे माझं चांगलं झालं तर त्यांना बी तसंच करा आता.
आ
हम्म.
संपला का मग हे व्हिडिओ इथंच? का राहिलंय अजून तुमचं काय?
हो इथं.
नाही नाही
का अजून एक थोडं काय बोलायचंय?
हो, वाईट कमेंट करू नका
हां सगळ्या चांगल्या लोकांनाच सपोर्ट करा.
सगळ्या चांगल्या लोकांना
ज्यांना माझे व्हिडिओ बघू वाटत नाही त्यांना नाही सबस्क्राईब केलं तरी चालेल आहे का नाही?
चाल. हम्म. तर बाय. Bye bye.
Bye bye.